हाय युट्यूब फॅमिली, Archana चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपला आजचा व्हिडिओ आहे अंड्याची भाजी. हे बघा, मी मी अंडे आणलेले आहेत. मी आज बनवणार आहे अंड्याची भाजी. त्याच्यासाठी मी सगळं सामान घेतलं इथं. हे बघा, हे अख्खा मसाला आहे आणि हे बघा इथं चण्याची डाळ, इथं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. आपण अगोदर कांदा भाजून घेऊ. हे बघा, मी कांदा टाकलाय भाजायला. मी जास्त मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी शॉर्टकटमध्ये घेतल्यात. आणि चपात्या पण बनवून झालेल्या आहेत आताच. हे बघा चपात्या. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी दाखवलं नाही चपात्या बनवताना. चपात्या झालेल्या आहेत. आता मी कांदा टाकलाय बघा भाजायला. कांदा भाजतोय. आता आपण एका साईडला टाकू अंडे शिजायला. बघा, आता आपण टाकू अंडे शिजायला. हे अंडे टाकलं, थोडंच टाकलंय मी, कारण जास्त पाण्याने अंडे फुटतात. हे टाकले अंडे शिजायला. आता अंडे शिजेपर्यंत आपण घेऊ anda masala तयार करून. तर बहिणीनो भावांनो, आपला कांदा झालाय भाजून. आता मी टाकते अख्खा मसाला. हे बघा अख्खा मसाला, आम्ही आता गावाला गेलतो ना, तर तिकडूनच आणलेला आहे अख्खा मसाला. याच्याने भाजी छान लागते. हा बघा, आता आपला अख्खा मसाला भाजून घेऊ, मग खोबरं. तर आपला मसाला आता पटापट भाजून घेऊ आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ आपण. तर आता घेऊ आपण खोबरं भाजून. खोबरं झालं की भाजून लगेच मी चण्याची डाळ भाजून घेणार आहे. तेल टाकू आपण याच्यात, तेल टाकून भाजायचं. तर आता आपला हे संध्याकाळचा स्वयंपाक होत आहे. आम्ही संध्याकाळी व्हिडिओ काढतो, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आमचा व्हिडिओ कसा दिसतोय. मी व्हिडिओ काढते स्वयंपाक करताना, तुम्हाला क्लिअर दिसतोय का व्हिडिओ, हे पण सांगा कमेंटमध्ये मला. बहिणीनो भावांनो, तुमचे जेवण बिवणं झाले का? तुमचे जेवण झाले असते ना, आम्हालाच उशीर झाला, कारण नऊ वाजलेत घडीमध्ये. तर चला आता मी घेते चण्याची डाळ भाजून. आता राहिली फक्त चण्याची डाळ. मग लगेच मसाला मस्त ग्राइंड करून घेते मिक्सरमधून. इकडे अंडे शिजेपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. आमचे व्हिडिओ कसे वाटते ते पण सांगा. डाळ थोडीच घेतलेली आहे. तुम्ही पण अंड्याची भाजी जर बनवत असाल तर चण्याची डाळ जास्त वापरू नका, कारण चण्याच्या डाळीने जास्त भाजी घट्ट होती. तर चला बहिणींनो, आता मी मसाला ग्राइंड करून घेते मिक्सरमध्ये. पाणी चालू बटन. आपण घेऊ मसाला ग्राइंड करून पटापट. हे बघा मसाला.
आपला काळा मसाला मिक्सरमध्ये ग्राइंड झालेला आहे. तर चला आपण लगेच घेऊ भाजी बनवून. आपला जग सोबतच ठेवायचा आहे पाण्याचा. तर चला आता आपण अगोदर कढई ठेवू गॅसवर. इकडे अंडे शिजतात तोपर्यंत मी मसाला फ्राय करून घेते. ठेवली. हे बघा आपला मसाला, हा आहे अक्का मसाला. मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं तो अक्का मसाला आहे. मी मिक्सरमधून ग्राइंड केलेला आहे. आणि हे बघा इथं हे लाल तिखट. आता हे लाल तिखट मी ह्याच्यात टाकते तेलामध्ये आणि हा मसाला फ्राय करून घेते.
बोल.
हे बघा हे आहे लाल तिखट, म्हणजे लाल मिरची पावडर आहे. आता हे आपण टाकू तेलामध्ये. तर हे बघा मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला तेलामध्ये टाकलेला आहे. आता आपण याला छान असं फ्राय करून घेऊया. याच्यावर एक प्लेट झाकून ठेवते, तोपर्यंत छान फ्राय होईल. आणि इकडे बघू आपण अंडे शिजलेत का.
हम्म. शिजले ना बाबा अंडे?
शिजले शिजले.
मग
शांत बसा तुम्ही, मध्ये मध्ये बोलू नका.
बर,
हा
शिजले बी म्हणू नको.
नाही, मी माझं बोलायले ना. बहिणीनो आपले अंडे शिजलेले आहेत. आता आपण घेऊ याचं, ह्याला सोलून घेऊ. बघा छान असे शिजलेले आहेत अंडे. का आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. हे बघा आता मी अंडे आहेत ना या मसाल्यामध्ये टाकते, म्हणजे मसाल्यामध्ये पण फ्राय करून घ्यायचे. मी दोन अंड्याचे चार तुकडे केलेत आणि दोन असेच ठेवले.
या अशा प्रकारे अंडे छान फ्राय करून घ्या.
हम्म
आमच्या मॅडम बनवतात रेसिपी. कशी आहे अर्चनाची भाजी?
तर बहिणींनो,
आणि भाजी कशी आहे अर्चनाची सांगा बरं का अर्चनाला. हो.
बरं बहिणींनो तुम्ही म्हणतात भाजी आम्ही खाऊन बघितली नाही कसं सांगावा, पण तरी पण मला असंच भाजी बघूनच सांगा भाजी कशी वाटते, माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा आपला मसाला पण छान असा फ्राय झालेला आहे आणि अंडे पण छान फ्राय झालेले आहेत. तर भेटू आपण भाजी. बघा बघू भाजी झाली का आपली. हे बघा भाजी झालेली आहे अंड्याची. अंडी अंड्याची भाजी झालेली आहे. अंड्याची भाजी कशी झाली, माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.